आताची सर्वात मोठी दुःखद बातमी समोर येते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून. अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये येथीलच असणारा जाफर गेट मोंढा परिसर येथून खूप मोठी अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली. ती म्हणजे अवघ्या 3 वर्षाचा चिमुकला असणारा अरमान हा आपल्या घराच्या समोर खेळत होता. घराच्या समोर खेळत असताना त्याच्या घरातील सर्व कुटुंबीय, त्याचे आई वडील असतील, त्याचे वडील असतील, ते घरामध्येच होते. परंतु आपल्या दारामध्ये खेळतोय आणि तो रोजच खेळतो, त्यामुळे कोणी लक्ष केलं नाही. आणि त्याच वेळेस त्या चिमुकल्यासोबत जे काय घडलं ते अत्यंत दुर्दैवी होतं आणि काळीज पिळवटून टाकणार होतं. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये दिवाळीचा हा खूप मोठा सण आहे आणि दिवाळीच्या सणाच्या अगोदरच छत्रपती संभाजीनगर येथून आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात भयानक आणि दुर्दैवी घटना समोर येते. या घटनेमध्ये जे घडलंय तेच त्याचा आढावा आज समोर आला. अरमान नावाचा 3 वर्षीय मुलगा हा चिमुकला घराच्या समोर खेळत असताना त्याच्या जवळ 2-4 कुत्रे आले, जे की रस्त्यावर फिरकणारे भटकंती कुत्रे होते. त्याच त्याच कुत्र्याने एका या चिमुकल्याचा जीव घेतला. अशाप्रमाणे चिमुकला खेळत असताना कुत्रा त्याच्या जवळ आला आणि चिमुकल्याने हात उगारला आणि त्या कुत्र्याने चिमुकल्याला चावा घेतला. चावा घेतल्यानंतर तो ओरडू लागला, आरडू लागला, आक्रोश करू लागला. घरातली त्याची आई बाहेर आली आणि त्याला कडेवर घेतलं आणि काय झालं संपूर्ण शरीर पाहिलं, परंतु कुठेही त्याला खानाखुणा शरीरावरती दिसल्या नाहीत. त्याच्या आईने वडिलांनी थोड्या वेळाने शांत होईल, काही झाला असेल म्हणून दुर्लक्ष केलं आणि घरामध्ये जाऊन झोपले. 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, परंतु 4 दिवसानंतर आरमान हा रडू लागला, तडफडू लागला. तडफडत असताना आरमान फक्त एकच आक्रोश करू लागला, आई मला वाचव, आई खूप दुखतंय, आई मला वाचव, आई मला त्रास होतोय, मला वाचव, असा आक्रोश करू लागला आणि किलबटून रडू लागला. त्यावेळेला आईच्या अंगावर काटा आला आणि डोळ्यामध्ये आसरू उभे राहिले आणि माझ्या अरमानला काय झालंय म्हणू लागली, कारण एकुलता एक त्यांचा सहारा असणारा तो अरमान डाय मोकळून रडू लागला. त्यावेळेला त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये जेव्हा चेकिंग करण्यात आली त्यावेळेला त्याच्या डोक्याच्या मध्यभागी वरती माथ्यावरती जखम दिसून आली आणि ती जखम तपासली. त्यावेळेला डॉक्टरांना कुत्र्याने चावा घेतला आहे, अरमानला कुत्रा चावला होता असं दिसून आलं. आणि तुम्ही एवढ्या दिवस कसं काय पाहिलं नाही? त्यावेळेला घरच्यांना कुठेही खानाखुणा आम्हाला दिसला नाही आणि तो 2-4 दिवस नॉर्मल वाटला, परंतु आज सकाळपासून रडत आहे, त्रास होत आहे म्हणत आहे, म्हणून आम्ही त्याला घेऊन आलो. त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं, ट्रीटमेंट केली, गोळ्या औषधं देखील दिले. डॉक्टरांनी सांगितलं की काही कुत्र्यांना साईड इन्फेक्शन असतात आणि त्यांच्या दातामुळे ते विष येतं आणि मानवाला चावा घेतल्यानंतर तेच विषाणू शरीरामध्ये व्हायरल इन्फेक्शन करतं आणि जीव घेतो. ज्या वेळेला आपण घरी कुत्रे मांजरं पाळत असतो त्यावेळेला त्यांचं देखील ट्रीटमेंट ही करायला पाहिजे, परंतु ते आपण करत नाहीत आणि त्यांनी चावा घेतल्यानंतर त्याचे नके लागल्यानंतर त्या ठिकाणाहून रक्तस्राव होतो आणि संपूर्ण शरीराची वाट लागते आणि काही दिवसानंतर त्या व्यक्तीचा जीव जातो, असं डॉक्टरांनी खुलासा केला. ज्या वेळेला आरमानला घरी घेऊन आली, आरमान ट्रीटमेंट झाली होती डॉक्टरांकडून, परंतु त्यावेळेला खूप उशीर झालेला होता. 4-5 दिवस उलटून गेले होते. आईच्या कुशीमध्ये तो तडफडू लागला, मला वाचव म्हणू लागला. त्यावेळेला त्या मात्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. पाणी प्यायला देऊ लागली, परंतु अरमान म्हणू लागला, मला पाणी नको प्यायचं. पाण्याला बघून तो जास्तच भिवू लागला. असं करत करत अरमानने शेवटचा श्वास घेतला. त्याचा श्वास दमावत गेला, हळूहळू कमी होत गेला आणि त्याच्या आईच्याच कुशीमध्ये मांडीवरती श्वास सोडला. आणि त्यावेळेला जाफर गेटच नाही, मोंढा परिसर नाही, तर संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये ही बातमी पसरली. छत्रपती संभाजीनगरमधून नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आणि अशा बेसावध कुत्र्यांमधून, बेसावध रस्त्यावर फिरणाऱ्या भटकंती कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती उभा राहिला. यामध्ये या अशा मोकाट कुत्र्यांना पकडून नेऊन सुरक्षित ठिकाणी नेणं गरजेचं आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा उपस्थित राहतो. आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी या कुत्र्यांच्या चाव्यामुळे अनेक बळी गेलेले आपण पाहतोय आणि अशीच एक धक्कादायक अत्यंत दुर्दैवी घटना छत्रपती संभाजीनगर इथून समोर आलेली आहे. आज आरमानच्या जाण्याने आज संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि शोककळा पसरली. संपूर्ण नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. ऐन दिवाळीच्या तोंडावरती घडलेली ही दुःखद घटना काळीज हेलावून टाकते. अशी घटना कोणासोबत घडू नये त्यासाठी आपल्या मुलाबाळांना कडे लक्ष द्या, सुरक्षित ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि अशा मुक्या जनावरांपासून त्यांचं संरक्षण करा. जिथं तिथं कुठं तुम्हाला असे प्राणी आढळतील त्यांना पकडून नेण्यासाठी पोलिसांना कळवा, श्वान पथकांना कळवा, असं देखील नागरिकांना सतर्कतेचा इशारा पोलिसांनी दिलेला आहे. अरमानला आपल्या चॅनल परिवारातर्फे देखील, News Tadka Fhadki परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली जड अंतःकरणाने. अशी घटना कोणासोबत घडू नये. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा आणि पाहत राहा देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.